नमस्कार, Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पौष्टिक असे गव्हाच्या पिठापासून लाडू बनवलेले आहेत. आपण साखरेचा सुद्धा वापर केलेला नाही आहे आणि अगदी छान असे हे झालेले आहेत. हे पहा, तुम्ही पाहू शकता मऊसूत असे छान झालेले आहेत. हे पहा, अगदी छान असे हे होतात. तर आज आपण पौष्टिक असे छोट्या भुकेसाठी लाडू बनवणार आहोत. तर आपण जी उन्हाळी सुट्टीसाठी मुलांसाठी छोट्या छोट्या जे पदार्थ बनवणार आहोत तर त्यामध्येच हा सुद्धा येतो. तर आपण ते सुद्धा गव्हाच्या पिठाचे बनवणार आहोत. तर मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये हे पहा, आपण 1 कप तूप घेतलेला आहे. तर मी इथे हे 2 चमचे तूप घातलेला आहे आणि हा अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तर तो यामध्ये घालून मंद आचेवर आपल्याला छान असा हा परतून घ्यायचा आहे. तर आपल्याला हा मंद गॅसवर असा छान भाजून घ्यायचा आहे. अगदी तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाडा रवा थोडा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलात तरीसुद्धा चालेल. तर हे पहा, 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. अजून थोडा आपण याला भाजून घेऊया. पहा, आपला रवा भाजून झालेला आहे. तर आता यामध्ये मी हा 1 कप गव्हाचं पीठ घालते आणि आपण हे यामध्येच परतून घेऊया. म्हणजे रवा आणि गव्हाच्या याच्यासोबत ते छान असं परतून होतं. आता यामध्ये आपण आणखी 2 चमचे तूप घालणार आहेत. इथे आपल्याला जसं लागेल त्याप्रमाणे आपण तूप घालून घेणार आहेत. आणि हे जे गव्हाचं पीठ आहे ते सुद्धा छान असं आपण खमंग असं भाजून घेणार आहेत. हे पहा, 1 चमचा तूप घालून घेतलंय आणि हे पुन्हा आपण छान असं परतून घेऊया. म्हणजे जो गव्हाचा कच्चेपणा आहे तो सुद्धा याने निघून जातो आणि आपण रव्याबरोबर भाजतो तर त्याचा छान असा याला खमंगपणा असा येतो. 3 चमचे तूप घातलेलं आहे आणि आता अजून 1 चमचा तूप घालून हे छान असं परतून घेते. तर आपला पीठसुद्धा छान असं हे भाजून झालेलं आहे. तर हे पहा, अगदी आपलं छान असं हे पीठ भाजून झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही, कलरसुद्धा याचा बदललेला आहे. आता यामध्ये आपण गूळ घालून घेणार आहेत. तर मी अगदी पाऊण कप एवढा गूळ घातलेला आहे. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही 1 कप घालू शकता किंवा तुम्ही तुमच्या हिशोबाने यामध्ये साखरेचा सुद्धा वापर करू शकता. हे पहा, आता गूळ घातल्यावर हे थोडंसं पातळ होईल असं. हे पहा, आपल्याला हे सर्व मंद गॅसवरच करायचं आहे, त्यानेच या लाडवांची खूप छान अशी चव येते. हे पहा, तर आपल्याला हे मंद गॅसवरच भाजून घ्यायचं आहे, म्हणजे या लाडूंची छान अशी चव येते. तर हे पहा, अगदी छान असं हे रवाळ असं टेक्स्चर तयार झालेलं आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. तर हे पहा, मी अर्धा कप दूध घालते. आपल्याला हवं तेवढं आपण त्या प्रकारे घालणार आहे. हे छान परतून घेऊ. हे पहा, तर अर्धा कप घातलेला आहे आणि आणखी थोडं दूध घालून घेते. थोडंसं घातलेलं आहे आणि हे छान मिक्स करून घेऊया. म्हणजे मी इथे हा 1 कप दुधाचा वापर केलेला आहे. तर हे पहा, अगदी छान असं हे मिश्रण झालेलं आहे आणि आपलं अगदी हे पहा, हे 1 ते 1.5 चमचा आपलं तूप राहिलेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया. तर हे पहा, हे मिश्रण मी काढून घेतलेलं आहे. तर आता मी इथे 1 चमचा वेलची आणि जायफळ पूड घालते आणि हे मिक्स करूया. अगदी तुम्हाला जास्त कोरडं वाटलं तर तुम्ही जे आपलं तूप राहिलेलं आहे तर ते सुद्धा घालू शकता. हे पहा, असं छान चुरून घ्यायचं आहे.
याचा अगदी खमंग असा छान गंध येतोय पहा. आणि बनवायला सुद्धा सोपे आहेत, घरच्या साहित्यामध्ये बनतात. आपण यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा घातलेले नाहीत, फक्त आपण यामध्ये तुपाचा वापर केलेला आहे आणि त्यानेच या लाडूंना छान अशी चव येते. पहा, थोडंसं अजून गरम आहे. तर हे पहा, अशा प्रकारे हे असं मोडून घ्यायचे आहेत. हे पहा, अगदी छान असे हे लाडू तयार होतात. किती लहान मोठे हवेत त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. हे पहा, अगदी सुंदर असे हे होतात. हे पहा, अशाच प्रकारे बाकी सुद्धा बनवून घेऊया. तर हे पहा, अगदी सुंदर असे हे आपले लाडू तयार झाले आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर झाले आहेत आणि चवीला सुद्धा हे तेवढे छान असे लागतात आणि अगदी मऊसूत असे हे होतात. हे पहा, मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. हे पहा, नक्की बनवून पहा, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.